कसं बनवलंय मम्मीने सांग. मम्मीने
मामा ने कैसे बना दिया?
बहुत अच्छा बनाया. इस करो, इस इस करके दिखाओ. हाँ, हाँ, हाँ. मस्त भाजी. चला, असं बनवू आपण. तसेच खाते मुलं. खरं सांगते, माझ्या तोंडात पाणी सुटायला लागले. इतक्या दिवसांना बनवलंय का नाही?
अम्मी.
ये मी. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सगळे ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर आत आहे किचन तिकडं. तर आज जयूने बनवलंय इथं किचन. हे बघा, सर्व इथं आणलेलं आहे. काय बनलेलं बनवणार आहे झकास, तुम्ही बघा. कुठे गेलं माझं पॅन वगैरे? आज इथंच आहे. आज काय खरं नाही. इंडक्शन ऑन करते. आज बनवणार आहे. हे काय आहे? बटाटो सगळं चिरून घेतलेलं आहे. हे काय आहे? कोथिंबीर. तर आता मी थोडंसं ऑइल घेते, कारण आज आज ना हे बनणार आहे आपलं वडापाव. तर वडापाव खायला या. मोहरी ह्याच्यात अजवाईन आहे, पॅकिंग ठेवते. मोहरी आहे. आताशी मी डब्यातून मोहरी काढली, म्हटलं भरून घ्यायची आता. हे बघा, भरली, एवढी राहिली तरी भरते त्यातच. आता कुठं काय करायचं, तर टाकते ह्याच्यामध्ये. आ आता बघा, छानपैकी ना आज बनणार आहे आपलं वडापाव. वडापाव बनवण्यासाठी मी पॅन इथंच ठेवलेला आहे, थोडंसं ऑइल घेतलेलं आहे आणि मोहरी टाकते, थोडंसं करते. खिसणी मागवलेली, पण खिसणीची काही गरज नाही. छान फुटायला लागले. आह मी का नाही वडापावची चटणी बनवलेली, इतकं पुऱ्या घरातनं वास येतोय ना, पुऱ्या घरातनं वास यायला लागला, इतकी मस्त वास येते. व्हिडिओ नक्की बघा, ठीक आहे. आणि माझ्याकडून काही चुकलं असेल ते चटणीमध्ये तर नक्की सांगा. प्रत्येक प्र प्रकाराचे मला आपली चटणी येते बरं का, त्या हे जी चटणी येते वडापावची आपल्याकडची. तर हे बघा, मोहरी फुटायला लागली आपली छानपैकी. तर का नाही अजवाईन टाकते आता. वाव, ओवा टाकते. ओव्या बिना का नाही टेस्टच नसतोय ना. तू जाके अंदर से पूरा साफ करके पप्पा आने तक, नाहीतर पप्पा तुला बघाच छान. क्या सुनाई नाही दिला? सगळे मोहऱ्या फुटून गेल्या, इकडे तिकडे उडाल्या. तर आता अद्रक, लसूण आणि मिरची, हिरवी मिरची ह्याचा पेस्ट आहे. जास्त भाजणार नाही मी, थोडासा परतून घेते, थोडासा चारशेवर ठेवूया, जास्त नाही भाजायचा.
बघा, त्याच्यातनं किती मोहऱ्या उडाल्या आपल्या बाहेर. तर ह्या टाकायचं आहे आपल्याला. मगाशी तेलात जास्त पडलं होतं म्हणून का नाही मी ही हळदच आहे. चलो और लेके आ बेटा हळद जल्दी आ. पैकेट हाँ वो वो अंदर वो देख पैकेट दिख रहा है यहाँ से मुझे, पर किचन में पड़ा है ना.
कहाँ है? कहाँ है?
हाँ दिख गया ना.
हाँ, दिख गया.
तर थोडासा ना हळद अजून टाकून घेते, कारण मी मगाशी टाकताना लय पडलेलं त्या ह्याच्यात, म्हणून मी तेवढं काढून ठेवलेलं. आता डबा घासायचा ना आपल्याला म्हणून. तर का नाही ह्याला ऑफ करते आणि हे गरम आहे त्याच्यावर मी भाजते आणि ह्याच्यात सगळं मिक्स करून घेते आता आपलं. इंडक्शन साईडला काढून आणि ह्या टाकते आता आपली बटाट्याची भाजी. ही बटाटा मी केलेला बटाटा, इकडचा बटाटा एवढा खास नसतो, आपल्यासारखा चिकाट वगैरे असं काही नसतो, ठीक आहे. तर ही टाकते मी, सगळं टाकून घेते एकदमच. सांडलं की मला नको वाटतं कुठं काय काम करायला, फार उठतोय. तर आता आपल्याला मीठ टाकू. जयूच्या हातचा खायला या, ठीक आहे. त्याला मी थंड करायला लागेल ना मला, त्याला मिक्स करते आता. तिकडं घोड बसतेत ना तसं बसलेले आहेत तिघं पण. तर वडापावचा आज बेत आहे, नक्की यावर का. मिक्स करते एक मिनिट, ह्याला मिक्स करत आहे ना मी. गरम आहे बरं का पॅन आता, कारण आता अजून तळणारच आहे. तर त्याच्या वाटणीचं आपण का नाही दिसतंय ना, ही भाजी बन बनवते ना, हे भाजी कसं वाटतंय आता. फाक उठला ना या भाजीचा. अजून मस्तपैकी थोडासा आहे ना पाच मिनटं थंड व्हायला ठेवते भाजी, बघितली का. तर आता मी हे आहे ना चांगला हात आहे बरं का, खूप स्वच्छ धुती तुमची जयू, असं नाही की हे बघा खूप खूप क्लीन असतो सारखं. तर चला मी आता थोडंसं हात धुवून येते आणि काय घेऊन येते बघा. आता इंडक्शनवर आपण गरम व्हायला ऑइल ठेवूया, तोपर्यंत ऑइल गरम होईल. कढई स्वच्छ घासलेले आहे, पाणी थोडंसं त्यातलं जे आहे सुकून जाऊ द्या. जाते ही मोठ्या पतेल्यात मी बेसन घेतलंय, कारण का छोटे छोटे नको सांडल खाली म्हणून, कारण हॉल डायनिंग हॉलमध्येच बनवून बसून बनवायला लागले. हे का आधा आधा दोन वेळा मी चम्मच ही टाकलेला आहे मीठ, आणि ह्याला बेटर बनवून घेते. तर आपलं तोपर्यंत कढई आपली गरम झाली खालच्या साईडनं, पण मी साईडला पाण्याचं ठेवत होती, पुसलेलं आहे बरं का.
आता हे सगळं ऑइल टाकून देते. तीन पावशेर असेल, कारण वडापाव आपला निघायला पाहिजे ना लवकर लवकर. एक लिटरची आहे बॉटल, तर तीन पाव. गायू बसले राणी तिकडं, राणी साहेबाचं काय. तर चला, आणि आता ह्याला गोळ बनवून बेटर घेते छानपैकी. तर बघा, सांडायला पाहिजे म्हणून मी बनवायला लागले असं बेटर. मला वाटतं अजून थोडंसं पीठ टाकून घेते. ॲड केलं मी, बघू आता जेवढं होईल तेवढं होईल, कारण का फ्रीज आहे आता, काय नाही कुठली पण वस्तू आपण फ्रीजमध्ये जास्त ठेवत नाही ना मी काहीच, मला नाही आवडत फ्रीजमधलं. तुम्ही फ्रीजमधलं जेवण का नाही ठेवून परत गरम करून खावा, कुठली डाळ बिळ चव जाते निघून. आणि मी कुठलंच काय ठेवत नाही, कधी आड दही वगैरेच ठेवते बघा. तर चला, हे बेटर हे जे गोळे बनवून घेऊ तोपर्यंत ऑइल आपलं गरम आहे. ह्यातलंच मी बटाटा ठेवलेला तीच आहे. तर बघा असे गोळे मग बनवून घेते. हाताला पाण्यानं धुवून आली तर लागायला लागले. तर हे बघा असे असे गोळे. आपल्याकडे बटाटा असतो ना तसा नाही ना इकडं, असा एक विचित्रच बटाट्याला का नाही असा सेप द्यायचा म्हणला आपण म्हणलं का नाही इकडं बिलकुल तसा नाही. पाणी पाणी बघा ना, मी अर्धच अर्ध कच म्हणजे निम्म अजून असंच होतं तसं मी बटाट्याला शिजवून घेतलेला आहे, परत किसून घेतलेला आहे. तरी पण बघा बटाटा कसा चिपचिप आहे, पाणी बिनी काय नाही, म्हणजे जास्त वापर केला नाही मी, तरी पण असं आहे बघा. एकच शिट्टी दि एक ते दोन शिट्ट्या दिलेत तरी पण बटाटा बघा नाही इलाज आहे. आता काय करायचं सांगा, आहे का नाही. तर चला मी असे गोळे बनवून घेते. वडापाव पहिल्यांदा दाखवते ठीक आहे तुम्हाला. तर वडापाव लय आवडतात मुलांना पण आपल्याला पण. आपल्या हात आपल्याकडचं वेगळंच असतं. दहा पंधरा रुपयाचा वडापाव घेतला तरी काही दुःख होत नाही, पण इकडं दहा पंधरा रुपयाचं रस्त्यावर पण आपल्याला देते पंधरा ते वीस रुपये घेऊन, पण कधी घेत नाही आपली मराठी माणसं, कारण इथं कळत नाही ज्या माणसाला घेते तर नुसतं बघा काय नसतं. वडापावला पण तीच बेटर वापरतात, आतला मसाला वापरतात आणि समोसाला पण तीच वापरतात. मॅक्झिमम इकडं वडापाव बनवत नाही म्हणा, ह्यांना येतच नाही माणसांना, पण काय वेळा बनवायला प्रयत्न करते. हां तर चला मी बनवते. या खायला. ऑइल गरम होईना झालंय आपलं, ऑइल असं गरम झालेलं आहे बघा. चला असं बनवू आपण, चिटाकलं नाही असं बनवते आता गोळा. ठीक आहे, मोठी झाली की हे होईल.
असं बनवू आपण. क्या कर रे बेटा? गायू सारखी येऊन बघून जाते, तिला कळायला लागलंय ना आता मम्मी काय बनवते अशी म्हणते गायू. तर आपण बघू आता गरम झालंय का. हे बघा फुललेलं तर दिसतंय, है का नाही. आणि आता सोडू आपण. अच्छा, टपकलं, पहिल्यांदाच टाकलं आणि टपकलं. हा, वडापाव या खायला. हा, थोडा बेटर मोठाच ठेवते मी, ठीक आहे, कारण परत ती पित वितळाय वितळाय नको म्हणून. मस्त बनायला लागले, पण बटाट्यावर आहे ना आता, बटाटा कसा आहे काय आहे त्याच्यावर आहे. सोनू इधर आवतो, अजून एक टाकते. तर हे बघा, कारण आता वडापाव ह्याच्यावर आहे, कशावर आपलं ह्याच्यावर असतं सगळं. वाव, मस्त बनायला लागलेलं आहे. खूप खूप पलटायचं, मस्त बनतंय. सोनू पाव को निकाल दे तो. पिलूला सांगितले आता मदत कर. ऐसे नहीं करते पिलू, ऐसे कोना उठाते हैं धीरे से. अभी वो दिख रहा है ना, पक रहा है इसको, ये देखो ऐसे बस कुरकुरीत बनाना है. एक प्लेट लेके नया वाला, नया वाला आणि पाव दिखा दिया.
हाँ, ये आलू खाने के लिए है ना?
वाव, तर बघा मस्त मस्त बनदार, किती छान छान झालंय वडापाव. या खायला. किशाला कायच कळ नाही काय चाललंय आणि काय आहे म्हणून. तर वडापाव पकत आले, धीम्या असल्यासारखंच आहे, ती हळूहळू शिजायला पाहिजे ना आतलं सगळं, म्हणून कुरकुरीत होते आता हळूहळू करायचं.
आठ आठ
हा
खाली कर ना आठ.
नाही नाही ठीक आहे. आणि हे आपलं तोपर्यंत गोळे एक साथच घेते बनवून. ब्राउनिंग झालेलं आहे.
दिखा.
देखो पप्पा कशी गिरी बघा, दिखाओ पापा आप बोलते मूंगफली खा रहे.
खा रहा हूँ.
हाँ
मेरे को जंगल
उधर है कम ग्रीन.
बघा, कम ग्रीन दोना बघितलं का गाईचं? हाँ, अब एक एक करके ना बेटा, इसको उठाना है इस प्लेट में. उठा पाएगी?
हाँ हाँ, उठा लूंगी, एक तो काम करने दो.
ऐसे उठाना है अच्छे से.
हाँ, अच्छे से उठा लूंगी, अच्छे से, एकदम मस्त से.
इधर पास ले, पास ले. पिलूला हाताला चटकन घेतलं तरी मला कळणार नाही, मलाच पळावं लागल परत. आ, इतना ऊपर क्यों ला रही है? मेरे को मेरे को समझ में नहीं आना आएगा ना फिर. असं मीच हातानं उचलते. तर मीच काढून घेतलं. आपला हात भरलेला आहे, लहान बाळांचा हात चिटकल बिटकल, त्यासाठी नको, परत आपल्यालाच पळापळ. तर हे बघा, वडापाव, वडा खूप कुरकुरीत झालेला आहे.
उनको पैर में
आता सोडते परत.
मम्मा, पैर में दो.
हा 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 माझे पंडित आले की लय हौस येते मला, कारण पंडित मदत करतात मला. गई, पळाली बघा ती, पळाली ती. छोटं छोटं सगळं भरून ठेवते आता हळूहळू एक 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 करून. पिलू, इधर आ तो. बघा गायू कसं नाचते पप्पापाशी. लुंगी डान्स, लुंगी डान्स, लुंगी. पिलू, कपड़ा लेके इंडक्शन पर गिर रहा है, वो पोछते हैं. दादू कहाँ चला गया है? हाँ? दादू चला गया होगा बेटा घूमने, कहीं गया होगा. आता त्याला खायला द्यायचं. हा, तो तसाच बसतो. कुछ नहीं हुआ, कुछ नहीं हुआ, काम करना है. टीवी बंद कर दो अभी. गरम गरम तो खाओगे ना? बंद कर दो. बघा, हे आहे पिलू काय दाखवते हे बघा.
ये देखो, ये पाव.
दोन और एक है, वो दिखाओ निकल. तर हे पाव आणले बरं का वडापावसाठी खास पाव आपले आज. हा हा दादा.
दादा. ये ये.
हा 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 हम्म. ते चम्मच काढून घ्या. आणि हे बघा, ह्याला पण असेच बनवून घेते बरं का वडापावला. या खायला. हवा पलटून घेऊ आता. पलटून घेतलंय बरं का. दुसऱ्या क्या कर रही है? तर बघा, नाचतंय, पप्पापाशी नाचायला लागले. हम्म एक फोडून खायचं चाललेलं आहे असं सगळ्यांचं, म्हणजे सगळ्यांचं म्हणजे गायू, पिलू, सोनू. तर बनवून रेडी झालेला आहे. पहिलं बनलेलं उडलेलं आहे, नुसतं पाव फोडलेलं नाही अजून आणि असं चाललेलं आहे. त्यात मी मिरची कमी टाकते ना, त्यामुळं ना तसेच खाते मुलं. तर गायू पण, गायूला चव द्यायला चालले, पण गायू, पिलू, गायू टेस्ट कर रही है. हाँ. करवा करवा. हा हा. तर बघा, हे एवढे बनवून रेडी आहेत. आता टाकते दुसरे.
हा, आता हे तसेच काढून घेते फटाफट, संपवल. तुम्हाला पण बघायला राहील तसंच. मुलं काय थांबना झालेत बिलकुल नाही, एवढं त्यांची धावपळ झालेली आहे. दोन बार प्लेट बनवून बनवून झाले, पण दोन्ही पण फिनिश. त्यासाठी तुम्हाला फटाफट दाखवते. ही चटणी आपली आणि घेते फटाफट तुम्हाला. आणि ही बघा, बिना देताच पळाली मुलं, त्यासाठी म्हटलं तुम्हाला दाखवत दाखवत त्यांना द्याचे भरवायचे. सोनू, गाय को कुछ खिला रहे हो? चला फटाफट बनवूया. आणि ही पाव घेते, गरम करणार होते पण आता काही ऐकणार ती मुलं. आणि गरमच आहे आपल्या बेकरीच्या, बेकरीतली पाव आहेत आपल्या फोसच्या, त्यामुळं काही नसतं, सगळं फ्रेश असतं. तर ही आहे चटणी लावते, कारण जास्त मी तिखट बनवलेली नाही. चटणीची रेसिपी टाकलेली आहे कशी बनवली. चटणीचा वास पुऱ्या घरातनं घोंगायला लागलेला आहे. तर ही बघा वडापाव, या वर पण लावते थोडी. हे बघा, दुसरी एक अजून बनवते, मुलांना फटाफट देते. कसं बनलाय नक्की सांगा. भ ही बनवायचं तर चाललेलं आहे माझं, ही भरायचं, पण वास इतका ही चाललेला नाही. मग खरं सांगते, माझ्या तोंडात पाणी सुटायला लागले. इतक्या दिवसांना बनवलंय का नाही.
मामा, मैंने खाया.
अहो गाय काय अगं आय, मी काय करू ग आता, काय खरं नाही ग आय. तर ही बघा, हा
ये चीजी है ना? ये चीजी है ना?
हा हा हा
ये प्याज है ना?
तर या हे वडापाव आपले.
ये प्याज है, प्याज है, प्याज है.
हा हा गाय, हा तर वडापाव वास खूप छान यायला लागलाय. किसरे इधर ये गाय, सांग गाय मम्मीने कसं बनवलंय इकडे गाय, सांग गाय कसं बनवलंय मम्मीने, सांग मम्मीने.
मामा ने कैसे बना दिया ये?
वो तुझे बनाई, इस करो, इस इस करके दिखा.
ज़्यादा ही हो गया ना।
झकास बोलो, मम्मीने झकास बनाई, झकास
ज्यादा पक गए, ज्यादा पक गए.
हाँ?
मम्मीने झकास बनाई.
ज़्यादा डल गई इसमें।
जा गाय खावा, जावा जावा, पोट भरून खावा, जावा जावा गाय. चला आता फटाफट देते, या खायला तुम्ही पण. आणि जेवा दादाला ते इंग्लिश बोट नाही घालायचे, ते घातले ना तर गंदी बात होते.
ज्यादा ऑयल चला गया, ज्यादा
चला वडापाव खायला, वडापाव जयच्या हातचं पहिल्यांदा बनवलंय इथं येऊन ह्या रूम मध्ये.
मेरे हाथ है.
तर हा मेरे हाथ में दो हाय हाता लव you.
हाता हाता.
Vada pav बोलो, वडापाव वडापाव.
ऊपर हुए.
आ, ऐसे करो, ये ये देखो, ऐसे करो, ऐसे करो ना, नाइस.
टेस्टी टेस्टी यम्मी बोलो, व्हेरी यम्मी.
अम्मी.
यम्मी. हा, जावा जावा, बाय बाय करो, बाय. तर चला, त्यांना देते, या खायला. तुम्ही कशी बनले नक्की सांगा, ठीक आहे. वडापाव खूप दिवसांनी बनवले. वडापाव वडापाव चाललेला आहे. मुलं इथंच थांबले दोघं पण. सोनू, पिलू बघा. पिलू आहे का? पिलू आहे का? ही बघा, इथंच थांबलेली आहे. मग पा- मागते सारखी पिलू. हे बघा पिलू. जाओ. कैसे लगा पिलू वडापाव?
बहुत टेस्टी, इसलिए मैं वापस से आई हूँ खाने के लिए.
सोनू, कैसा लगा?
मैं भी, हेलो, सो मैं भी वापस चोरी करने आया हूँ.
हा, जावा जावा, खावा. ठीक आहे, चला देते.
मैं
काळजी घ्या, धन्यवाद.